आमचे चतुर्दशीचे शिमगे काल आमच्या हातखंब्याचं आमची रूपं लागली.
तृतीयेला हे लागले, रूप लागले,
काल रूपं लागल्यानंतर आमचा सोळा कुंभाचा आमचा गाव आमच्या रूपं लागल्यानंतर आज आम्ही मांड न्यायला इथे आलो. आज माड तोडून झाला आहे. माड तोडून झाल्यानंतर इथून आम्ही आता माड खेळवत सानेवर नेणार. सानेवर नेल्यानंतर तिचा पालखी आम्ही थोडा वेळ खेळवतो.
पालखीसोबत
पालखी खेळून झाली की माड आम्ही उभा करतो. माड उभा झाल्यानंतर होम होईल आमचा. होमात मानकऱ्यांचे ना नारळ टाकले जातील.
पूजा, बारा नारळ टाकले जातात.
नंतर होम पेटवला जाईल. होम पेटवून झाला की थोडा वेळ म्हणजे जो काय आपला शिमगा भरतो तिथे सर्व मजा करतील. त्यानंतर गाव सगळा आपापल्या घरी जाईल आणि संध्याकाळी परत शिमग्याची सांगता आमच्याकडे
पाडव्या पाडव्याच्या आत
पाडव्याच्या आदल्या दिवशी कसं आता रात्री मग हा सगळा कार्यक्रम आटपला की सर्व चारवाडीचं आपलं नमन थाप असते.
घरं घेऊन झाले की नमन होणार.
ते साने सानेवर आपल्या होळीच्या शेंड्याखाली आमची गारणी होतात.
उद्या देव बैठी राहते. सोमवारी
ती गारणी झाल्यानंतर आमच्या चारवाडीचा चारवाडीचं नमन होतं, अतिशय उत्कृष्ट नमन होतं, फार गर्दी असते. आणि नमन झाल्यानंतर मग उद्या पालखी बैठी राहते सान्यावर. परवाच्या दिवशी आमची धुळवड, धुळवड झाली की गाव घ्यायला पालखी मानकऱ्यांपासून सुरुवात होते आणि मग पालखी म पाडव्याच्या आदल्या दिवशीपर्यंत पाड पालखी पूर्ण गाव जे आमच्या गावात आहेत सोळा कुम आणि पाहुणे मैर मंडळी त्यांच्या प्रत्येकाच्या घरोघरी जाते पालखी.
दुसऱ्या दिवशी गाव घ्यायला सुरुवात होते. घरोघरी
एवढ्या वर्षापासून ही चालत आलेली परंपरा आहे आणि त्याचं मेन कारण किंवा वैशिष्ट्य असं आहे की आमच्या समाजात प्रत्येक घटक, मग कुठलाही हे असो, आपापली भूमिका ते चोखपणे पार पाडतात. इथे कोणाचे वादविवाद नाहीत किंवा काही नाही. प्रत्येकजण, प्रत्येक घटक आपापली भूमिका पार पाडतो. म्हणून एवढ्या वर्षापासनं आमच्या शिमग्यामध्ये शिमगा झाल्यापासनं पाडव्यापर्यंत कधीही कुठलंही गालबोट किंवा हे लागलेलं नाही आणि ह्यापुढेही वाघजाईच्या आशीर्वादाने तसं काही होणार नाही आणि तसं होऊ नये हीच वाघजाईच्या चरणी आम्हा सगळ्यांची गावातर्फे प्रार्थना.
आमच्या गावात मजा खूप काय असते. आमचा हायवेवर शिमगा आहे, एकदम मुंबई गोवा हायवे ते शिमगा. सांगायचं विशेष म्हणजे आमच्या शिमग्याला आज तागायत पोलिसांचा कुठेही गरज भासली नाही. आणि आमच्या अनेक जाती धर्माचे आमच्या इथे गा- गाव आमचा हातखंबा गाव आहे, सर्व समाज आहे, पण आमच्या इथे कुठेही गालबोट लागत नाही. अगदी सुरळीत सर्व पूर्ण सर्व कार्यक्रम पार पडतात. हे आमच्या हातखंबा गावाचं वैशिष्ट्य आहे.
शिमगा आनंदात उत्सवात साजरा केला जातो. सगळे एक म्हणजे खेळीमेळीन असतात आणि आपला वर्षाचा जे देवाचं कार्य आहे ते व्यवस्थित पार पाडतात. जसं सांगाल तसं, कोणाला सांगावं लागत नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.